नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार.
तर आज दाखवणार आहे आपण लिंबू मिरचीची रेसिपी.
हा.
आणि स्वामिनीचं चालू आहे रडणं.
तिला आज हे दिलंय, डोस द्यालाय.
पहिल्या वेळेस तिच्या
आत्याने तिचं रडणं बघितलं.
हा, तिच्या डोळ्यात आसू बघितले. जाऊ दे आता, काय करता, लय तकलीफ होऊ राहिली तिला.
तीन तीन इंजेक्शन दिले, अशी लस ही 1.5 महिन्याची, अवघडच आहे बाई.
आणि ती रडती तर आम्ही बी नाराजच आहे आज.
मग चांगलं वाटतं का ते माणसाला?
करमू नाही राहिलं.
आणि तिला आज घेऊन हिंडू राहिलो बाहेर काही घरात, काही बाहेर काही घरात.
हो ना, तिला धक्का लागला त्या मांडीला कुठं लगेच रडू राहिली.
की लगेच रडती.
आज सारा जीव त्याच्यातच गेला आपला.
हो ना. तर सोनूश मम्मी तिकडे घेऊन जा मग तिला थोडा वेळ. हा?
हो हो.
जाऊ दे बाई. हा, हसली का ग?
असं जो का हसली हो, हसली हो, हसली हो, हसली हो.
हसली का ग बाई?
अम्मा, मला पिल्लू.
रडती ना हसती बी ग.
ओ, नाही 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 नाही.
समू, जाऊ दे, जाऊ दे बाई.
हं, आलं जा.
2 दिवस त्रास आहे.
2 दिवस बेटा.
2 दिवस. हा.
उद्या दिवस आहे.
अय, तिला तिला भूक लागली वाटतं ग. भूक लागली तिला.
अगं मा, चल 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 चला.
दे तिला मम्मम दे, मम्मम दे ग तिला. जा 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 बाळा जा.
पण हसली हो ती, अशी रडत नाही ती, रडक चेहराच नाही, पण काय करत त्रास होऊ राहिला तिला.
तर मा इकडे ठेवते ताट.
हा.
काय मंडळी, आम्ही काही तिखट खात नाही लय,
म्हणून या फिक्या मिरच्या उकडाच्या, तिखट मिरच्या खात नाही आम्ही ज्यादा.
हा, तर आम्ही नाही का ह्या बोंगाड्या मिरच्या घेतल्या आणि ह्या फिक्क्या आहे.
हा.
तर आपल्याला सामान लागणार आहे मिरच्या, लिंबू कापून घेतले मी 2, हळद आणि मीठ आणि तेल.
हळद, मीठ, तेल इतकंच लागतं त्याला.
हळद, मीठ, तेल आणि लिंबू एवढंच लागतं.
तेल. हा.
तर ज्यांच्या घरी तिखट खाते त्यांनी तिखट मिरच्या घ्या, कारण तिखट मिरच्याचंच लिंबू मिरची चांगली लागती.
फिक्कं खातं त्याने फिक्केच उकडा.
हा, पण काय करा की जर फिक्क्या मिरच्या घेतल्या तुम्ही समजा, तर लिंबू पिळून टाका, असं कापून घेऊ नका.
आपण तर कापलंच.
आपण कापलं, पण कापल्यानं काय होतं, ह्या मिरच्या पहिल्याच फिक्क्या राहत्या, बरोबर आहे.
हा
ज्यावेळेस आपण त्यात लिंबू, हळद, मीठ टाकतो तर त्याचं तिखट आणखीन दबून जातं, म्हणजे ते आणखीन फिक्क्या होत्या.
हा
आणि त्यावेळेस ह्या सालीला बी चव राहती, अलग चव राहती ती, आणि तीच चव लागती त्या मिरच्याची.
हा हा हा.
तिखट मिरच्या दबून जातं ते, पण ह्या मिरच्यात ना त्याची चव लागती.
दबून जात.
तर तुम्ही काय करा, जर फिक्क्या मिरच्या घेतल्या तर लिंबू पिळून टाका, आणि तिखट घेतल्या तर ह्या असं लिंबू कापा, आणि लय बी लिंबू नाही टाकायचं, पुन्हा मग ती चव खराब होत त्याची, आंबट बी आणि त्या सालीची चव बी, बरोबर आहे.
कापा, बराबर आहे. हा, बराबर आहे.
हा, तर आता माय तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे तिकडं चुलीवर. चाल मा.
चाल.
तर इकडं सोन्याचा चालू आहे अभ्यास, चालू राहतो त्याचा अभ्यास, काही खेळतो काही अभ्यास करतो. तुला सगळे लय हुशार समजते, मग अभ्यास करा जाय.
हा हो.
तर आता हे हातावरच आहे ना.
हा, आता हातावरच्या आप्पाला विचारलं मी, त्याच्या बी नाताने असंच केलं म्हणे.
हा.
ह्या बा.
2 दिवस आहे, उद्या दिवस आहे.
हा, 2 दिवस आहे आता.
उद्या दिवस परदेश.
बरोबर आहे. तर मायना चुलीवर कढई ठुली.
आता मिरच्या टाकते.
हा, कढई तपली की मिरच्या टाकायच्या त्यात.
हा.
तेल नाही टाकायचं का मा?
नाही, तेल मागून.
तेल मागून टाकायचं नंतर.
आता हे मिरच्या टाकल्या.
हा.
आता लिंबू टाकू राहिले. लिंबू टाकलं. आता हळद टाकते.
सगळं संगच टाकून द्यायचं आहे ना?
हा, समजा संगच. हळद जर थोडीच टाकते, ते शिले झालती.
आम्ही पाठीमागं मिरच्या उकळल्या होत्या, पण काय झालं त्याच्यात काहीतरी पडलं, माशी का काही चिलट.
कस काय पडलं का ते?
हाव ना, मग ते फेकून दिल्या.
हा.
आणि बऱ्याच ताई विचारत होत्या, याची रेसिपी दाखवा.
हा, हे पहा म्हणा आता हे. आता हे मीठ टाकू राहिले.
अच्छा.
हे पहा.
तर मायनं काय केलं, फक्त तेल नाही टाकलं.
तेल नाही टाकलं अजून. तेल जर सगळं उकळल्यावर.
हळद, मीठ, लिंबू, मिरच्या टाकून दिल्या.
हा. आता जर पाणी टाकते. पाणी हे पहा, हे पहा.
हा, पाणीचं प्रमाण व्यवस्थित घ्या जरा.
चांगल्या उकाड्या पाहिजे त्याला तेल मीठ, मग भिंत मग त्या चवदार लागत्या.
हा.
हे झाकण ठेवलं आता त्याच्यावर.
हा, आमचं झाकण मोठं झालं.
हा, लहान तिकडं राहिलं, आम्ही इकडं स्वयंपाक करतो. हा, नादर उकडू द्यायचा तर 5 मिनिटामध्ये उकडते त्या.
मायना झाकण काढून घेतलं.
आणि हालून द्यायला.
हा, मामा हिशोबाने हळद कमी होती काय?
नाही होत, हे पाणी ते खाली आटलं की मग पिवळ्या होत्या त्या लई. या मिरच्या भरपूर लोकांना आवडते. आमच्या गावात तर लय मिरच्या उकडून खाते.
हा.
लय आवडते.
काय शेतकरी लोक हे समजा भाजी करायचं जीवार वगैरे आलं तर अशा मिरच्या उकडून ठेवलेल्या राहत्या, ह्या 2-4 दिवस टिकत्या.
हा. टिकत्या. लोणचं अन मिरच्या नेल्या भाकरीवर की झालं.
हा, भाजी करायचं काम नाही.
करायचं काम नाही. आणि भाजी बी असली तर लोक आवडीन खाते.
हा, आणि कोणी ताकात उकडतं,
कोणी दह्यात उकडतं.
पण ही सगळ्यात सोपी रेसिपी आहे लिंबू टाकून.
ही सोपी आहे.
तुला या त्यामध्ये ताकात उकडता?
हा, ताकात येत्या, दह्यात येत्या, उकडायच्या त्या, त्याचा ठेसा करायचा.
तर ते बी करून पाहू आपण, आहे ना?
करू एक दिवस ताक आणतो.
बर बर.
नाही तर दही आण हाटेलीतून, मग उकडू आपण.
ठीक आहे. आणि याच्यासाठी ना मंडळी, चांगले पाण्याचे 2 लिंब वापरायचे, कमी पाण्याचे लय मोठे लिंब वापरायचे नाही. त्याचं कारण असं आहे, आंबटपणा त्याला कमी राहीन आणि नुसती सालीची चव त्या मिरचीत उतरण.
मस्त पिवळे पिवळे 2 लिंबामध्ये काम होऊन जातं.
हा, पिवळे पिवळे 2 पाण्याचे लिंब घ्यायचे, मग चव येते मिरच्याला.
मग चव येते. लय नादर लागते त्या.
तर पाणी आटत आलं बा.
हा, आला आटत आता.
चक आटू द्यायचं का मग?
चक आटू द्यायचं. त्या काय झाले पिवळे.
तरी तो हळद जरशी कमीच टाकली बरं मा.
नाही, बरी बरी.
मला आवडती हळद जास्त.
आवडती पण लय बी मग उगीर होत.
उगीर, हा, आमच्याकडे हळदीच्या चवीला उगीर म्हणते.
हा.
है ना?
हा.
उगीर लागू राहिलं बुवा.
आता हे तेल टाकू राहिले हे पा.
पाणी आटल्यावर माय तेल टाकू राहिली.
दोन पळ्या तेल टाकलं.
हा, आणि याला आता असं मस्त फ्राय करून घ्यायचं याच्यात, आहे ना मा?
हा, आता.
झाले आहे ना?
हा, आता उतरून घ्यायचं याच्यात.
हुदी दर्शक फ्राय, चांगली चव येईन याच्यात. जर तेल, मीठ, हळद याचं प्रमाण व्यवस्थित टाकलं तर एकच नंबर चव राहते याची, आहे ना मा?
हा. एक नंबर.
हा, तर हे आम्ही फिक्क्या मिरचीची लिंबू मिरची बनवली आहे ना?
लिंबू मिरची, लिंबू मिरची.
हाव, तर नक्की करून पहा.
आणि कशा लागते आम्हाला सांगा मग.
हा.
कमेंट मध्ये.
कशामध्ये?
कमेंट मध्ये. मला येत नाही पण मग आता म्हातारी येत म्हणते काही बी.
नाही, बरोबर म्हणलं मा तो.
म्हणलं का?
हा, कमांडच म्हणते त्याला.
असं का?
हा.
आणि झाल्या आता. हे उतरून घेतल्या आता.
हा, हॅलो त्याला जरसं.
झाल्या आता या.
हा.
आता याच्यात झाकण ठेवते आणि पोळ्या टाकते, झाकण ठेवते आणि पोळ्या टाकते आता.
बरोबर. बर, भाजी केली का मा?
नाही, वरण शिजून ठेवले, फोडणी द्यायची.
तिखट करती का वरण?
फिक. आता मिरची आहे तोंडी लावायला, वांग आहे पाटचं.
तर फिक्कं वरण आणि चपाती भाकर ज्याला जे लागलं ते खाईन.
हा, तुला शिळी भाकर आवडती ना?
हा.
आज शिळी भाकर आहे तुला खायला.
हा, मला ज्वारीची शिळी भाकर लय आवडती मंडळी. तर सकाळची उरेली आज आहे ना?
हा.
तर चला आता जेवायची वेळेस दाखवू आहे ना?
हा, जेवा शिळ दाखवू.
हा, आपण आलो आता लहान मायकडं. तो इकडं परत नाही का मा?
परत आहे, पण मला आहे ना जीवावर येते, तर मग मी टोपल्यातच ती असते पीठ.
अच्छा.
मग ते टोपल्यात आवड आहे. आता पीठ भिजते, पोळ्या करते, भाजी करते.
आणि खाती.
हा, वडा करायचा आहे आज भाजी. आणि आता लाईन बी गेली, तिकट काढायचं तर.
याच्यावर वाडा टाकला मायना भाजाला.
हा.
इकडे ही हरभऱ्याच्या डाळीत वाडा करणार आहे तू, आहे ना?
हा, हरभऱ्या डाळीत वडा करते. आणि तर लाईन गेली आता तितक्यात.
आणि मसाले कुठे?
मसाले आहे ना ते, आता ते सौदा भाजायचं आहे अजून, पण लाईन गेली मधात.
हा, चालू दे मग. हा.
हा, चालते ते.
आणि हो गावरान लसूण काढला मायना भाजीला टाकाला.
हा, गावरान लसूण आहे. आता त्याची फोडणी देते, करते, भाजी करते आता.
बर.
हा.
तर मी परत आलो मोठ्या मायकडं. पा कशा भाकरी केल्या मायना.
हे पा शाळूच्या भाकरी.
हा, ज्वारीच्या.
हा, शाळू म्हणते याला.
हो ना, आपल्याकडे शाळू म्हणते, पण दुसऱ्या गावाला ज्वारी म्हणते मा.
हा. हा.
आणि भाजी?
भाजीला आता फोडणी द्यायची आहे ना तिकून, आता ह्या ते हळद जिरं ते.
अच्छा, मग झालं.
हा, मग झालं मग.
मग मला भूक लागली.
हा.
आणि आपण जेवून घेऊ आहे ना?
हा, जेवून घेऊ मग.
याच्यात शिळी भाकर आहे ना?
हा.
ही मी खाईन.
हा.
चला मग हा.
हा.
तर झाला पा मायचा स्वयंपाक. ह्या असं वरण केलं मायना.
वरण रे भेंडे.
पण मा वरणासोबत चपाती पाहिजे.
नाही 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 सोनुष बाप्पा,
वाढ चपाती मग.
हा.
भाकर बी भारी लागते, चपाती गिपाती नाही. ह्या पण मी बी चुरली भाकरच.
हिनं बी ज्वारीची भाकर आणि तुला बी वरणच आहे का?
मला पाणी आहे, वरणाचं पाणी ह्या पा.
हा, तुरीचं वरण आहे आणि भेंडी आहे सोनूच्या मम्मीला तोंडी लावाला.
पाणी. हा, तर असं काय
घे त्याच्यात चुरून मस्त. चांगलं चूर ना अजून.
मला वाटलं त्याच्यात भेंडी चुरून घे.
नाही ग.
हा,
सोन्या, जमला का भाऊ कार्यक्रम?
मग झालं चालू. एक नंबर आज मस्त.
त्याचं ताट तर पहा ना तुम्ही सोनुष बाप्पा.
वरण वांग घ्यायचं बाकी आहे. याच्या मिरच्या, भेंड्या, काकडी एकदम मस्त जमला आज. वरून तूप घेतलेलं आहे.
अच्छा, वांग कोणतं करेल?
भेंडी हे सकाळचं आहे वांग.
सकाळची वांग्याची भाजी.
सकाळची वांग्याची भाजी आहे ना?
हा, उरलेली.
हा, पण काळ्या मसाल्याची म्हणलं तर तोंडी लावायला का मी.
हा, आणि मग सुक्क वांग कसं करते ना ते बी दाखी नाही एक दिवस.
हा, दाखवू दाखवू.
तर
हिरव्या मिरच्यातली भारी करते हा त्या सुक्क वांग.
ठेसून ठेसून हा.
हा,
हिरव्या मिरच्यातली भारी करते ते सुक्क वांग.
हा, मिरची ठेसून करते.
बर बर, उद्या उद्याच उद्याच.
शेंगदाणे मिरच्या. हा.
बापू.
हा, तर बसा मग जेवाला.
हा, बसा बसा.
आजच्या लिंबू मिरची चव पण लय भारी लागू राहिली. जास्त तिखट बी नाही, जास्त फिक्क पण नाही.
बाई,
जमल्या का लिंबू मिरच्या?
हो, मागच्या वेळेस लयच तिखट लागत होतं.
तर मी बी खाऊन तुम्हाला चव सांगतो. आजचा व्हिडिओच लिंबू मिरच्यावरचा आहे बाळा.
हम्म.
मला बी त्या चव पाहिली एखादी.
ऐका, ह्या मिरच्या खाऊन मी सगळ्याला सांगू इच्छितो की फिक्क्या मिरच्याचं करूच नका, तिखट मिरच्याचं करा. चांगलं नाही लागत माई.
नाही.
अगं ती मिरची आहे ना,
मी सांगते, मिरची जेव्हा तोंडात घातली ना तेव्हा थोडं झुनझुन लागलं पाहिजे, तेव्हा ती मिरची खाऊ वाटती.
हा, चटका लागला पाहिजे ना.
चटका लागला पाहिजे, बरोबर आहे.
हे तरी फिक्कच आहे.
हा, फिक्केच मिरची आहे मग त्या.
हा.
मला चालते या मिरच्या, द्या एक.
हम्म?
मला चालते ही मिरची मग फिक्की तर तोंडी लावायला उभं बस.
हा, ही घे माय ताटातलीस. हा, पाय बरं खाऊन काय होऊ राहिलं याच्यात. ती लिंबाची साल आहे ना, त्याची चव उतरती, लिंबाच्या सालीची.
सालीची बरोबर आहे.
त्याच्यामुळं तुम्ही तिखटच मिरच्या घ्या आणि साल जर घेतल्या समजा फिक्क्या,
साल तिखट मिरची असल्या ना सालीचं कशाचाच वास येत नाही त्याच्यात, ती मिरचीचाच येत. तस तस ते खाल्लं ना तिखट तिखट लागतं ना, ते वास सगळा मरून जातो.
वास नाही ग, चव येते ना त्याची, चव अशी, बरोबर आहे.
हा,
तर चला बरं मग आता मला लय भूक लागली आणि मायला बी उपवास आहे, श्रावण सोमवार होता आज.
हा, तिखट मिरची चवच येते. हा, तिसरा सोमवार आहे आज, तिसरा.
आणि आमची स्वामिनी झोक्यात झोपली.
हा, स्वामीनी झोपेले आता मस्त.
आई देवरेल झोका.
हा, कोण हाय सगळे सांभाळायला, इतकं टेन्शन ना घेऊ.
आता रातच काय करते काय नाही. स्वामिनी ना.
सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.
या उपवास सोडायला. बाय.
बाय.